Good morning.
आणि स्कूलला निघालाय. आपले आपले शूज पॉलिश करायला शिकलाय तो.
मम्मानच शिकवले.
गाजरचं झाड केवढं मोठं आलंय आमचं 2-3 दिवसामध्येच. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आत्ताच अन्वित स्कूलला गेला. त्याला स्कूलला सोडून आल्यानंतर पूजा झाली माझी. अजून ब्रेकफास्ट व्हायचा आहे. ब्रेकफास्टला आज पावट्याचा उपमा बनवला आहे शेवयाचा. आणि आजचा दिवस स्टार्ट होतोय आलू पराठापासून. अन्वीच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट्स सिलेक्शन आहे आणि फ्रायडे ते त्याचे स्पोर्ट्स आहेत I guess, पण आम्ही नसणार आहे, आम्ही गावी जाणार आहे. ऑलरेडी तिकीट बुक झालं आहे आमचं, काहीतरी कारण आहे म्हणून निघालो आहे. पण अन्वितला स्पोर्ट्समध्ये सहभागी व्हायचं होतं, पण आता काही कारणांनी नाही होता येणार आहे, गावी जाणार आहे त्यामुळं. अन्वितला टिफिनला आलू पराठा बनवलेला. आज बऱ्याच दिवसांनी मॅगी हवी होती, मॅगी करून दिली. आलू पराठा दाखवते. हे अन्वितला टिफिनसाठी आलू पराठा बनवलेला, हा छोटूसा आहे, त्याला एक बास होतो. आणि इकडे मी बनवलेला पावट्याचा उपमा आहे. विनायक आंघोळीला गेलाय, तो आला की मग आम्ही ब्रेकफास्ट करू एकत्र. काल 90s kids series बघितली, खूप छान आहे, तुम्ही पण बघा, नेटफ्लिक्सवरती आहे. मला तर माझ्या आठवणी ताज्या झाल्या ते बघितल्यानंतर. हे हॉर्न आता वाजतच राहणार आहे. इथं आमच्या घराच्या समोरच रोड आहे, मेन रोड आहे. हॉर्नकडे दुर्लक्ष करून तुम्ही माझं ऐकायचं आहे. विनायक काय अजून येईना, 10 मिनिटं झाले आंघोळीला जाऊन. काय करतोय काय माहीत, कपडे धुतोय का काय करतोय. कपड्याला पण मशीन आहे, एवढा उशीर आंघोळ कोण करतोय. मी आता ब्रेकफास्ट करून घेणार आहे. माझं एवढी जाम लागला ना, आता हे मी खाऊन टाकते. हे उपीट खूप टेस्टी लागतं, तुम्ही पण ट्राय करा. असं कॅरेट पण घातलं याच्यामध्ये मी, मिरची आलं सगळं घातलंय मस्त असं. आंघोळ करून आलाय आणि नमस्कार करायला लागलाय अंबानी स्टाईलमध्ये. <laughs> आहे ना, अगोदर असं नव्हतं करत, आता अंबानी सारखा हात हलवून हलवून नमस्कार करतोय. <laughs> जास्त पैसे मिळू दे म्हणून ना.
बरोबर.
विनायक पण इथं ब्रेकफास्ट करायला लागलाय. तू हे ट्राय कर, हे ट्राय करून सांग मला कसं बनलंय. अगोदर खाते पराठा तोंडातलं, नंतर सांग. थोडंसं मीठ झालंय ना पराठाला?
छान झालं, आवडलं.
छान झालंय, फक्त लिंबू मिसिंग आहे त्यात.
अरे काय उपीट, एवढा काय लक्ष नाही देत.
हा, टेस्ट येते लिंबूना छान. आंटी आता स्वयंपाक आवरून गेलेला आहे, झाडू मारून घ्यायचा आहे. कचरा झाला इथं. सांबर नाही बनवलेलं, करंटच आलं नाही आज. त्यांनी इथं मसाला सगळा भाजून ठेवला, फोडणी टाकून ठेवले. मसाला मला बारीक करून याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे फक्त. करंट आली तर ते बारीक करणार आणि त्याच्यामध्ये ओतून शिजवायला पाहिजे थोडा वेळ. पण करंट नाही आलं तर काही खरं नाही माझं, मलाच भाजी बनवावी लागणार आहे कुठली तरी. आज एकच भाजी बनवायला सांगितली होती, पण बघूया आता करंट येत आहे का नाही.
आताच माझं फ्लिपकार्टचं एक पार्सल आलेलं आहे. कुर्ती प्लाझो सेट आहे हा. याच्यासोबत ओढणीसुद्धा आहे. ओपन करून दाखवते तुम्हाला कसं आहे हे. हा कुर्ता आहे. ओके, ही स्मॉल साईज मी ऑर्डर केली आहे, पण ही मला मोठी होणार आहे, अल्टर करावं लागणार आहे याला. याच्यासोबत सेम पॅन्ट आलेली आहे सेम प्रिंटमध्ये. हा पूर्णपणे कॉटन आहे आणि ही ओढणी मिळाली आहे. याच्या काटाला किती सुंदर डिझाईन आहे बघा ही. मी तुम्हाला ट्राय करून दाखवते. एवढं असं लूज आहे हे. वेल ट्राय करून दाखवते याच्यासोबत कसं दिसतंय ते. ओढणी पण खूप छान आहे ही. मी वेल म्हणाले ओढणीला. मी आता रताळ शिजवून घेणार आहे. मी असं छोटे छोटे पीसेस कट करून असं स्टीम करायला ठेवते, म्हणजे हे पटकन होतं. नाहीतर डायरेक्ट पाण्यात घातलं ना पानचट लागतात हे. तुम्हाला जर या येल्लो ड्रेसची लिंक हवी असेल तर मी कमेंट सेक्शनमध्ये पिन करून ठेवते, तुम्ही फ्लिपकार्टमध्ये जाऊन परचेस करू शकता. सांबर मसाला वाटला, करंट आलेलं त्यामुळं सांबर आहे पावट्याचं. मसाला वाटून घातला, लगेच करंट आल्या आला. Then हे स्वीट पोटॅटोज आणि चपाती.
मॅजिक पॉप्स.
हे कधी आणलेलं माहित आहे का?
कोलफियम.
एक्झामच्या आधी आणलेलं.
तेच की.
मगाशी सापडलं ते पिशवी नंतर.
जरा दे की तोंडात घाल. हा, मी हात धुतो. यो बाय.
कसं आहे टेस्ट सांग. फुटलं का तोंडात काहीतरी? जिभेवर फुटला बघू.
हम्म.
फेस आलाय.
अजून एकदा.
बस. Don't say like that Anvit.
Okay. Hey, one more time.
You know, I will.
Okay, now enough.
I will paisa.
Enough. I will use blaster attack also.
I use my overpowerful but noob card.
I use my blaster.
Where is my pro?
ताईला पुडी मसाला हवा होता पण तो कुठे मिळेना झालाय मला. एका दुकानामध्ये आहे पण ते टेस्ट करून नाही देत, त्यामुळे मग मी आता घरीच बनवायचं ठरवलंय. लास्ट टाइम घेऊन गेलेले एका मंगळूर स्टोअरमधून, पण आता ते लांब आहे आणि विनायकला टाईम पण नाही आहे तिकडे जाण्यासाठी. मग मी आता घरीच बनवणार आहे. एका यूट्यूब चॅनलवरूनच मी बघून बनवते. पुडी मसाला टेस्टी बनतो, तुम्ही पण ट्राय करा. दाखवते मी कसं बनवते ते. गॅस मी छोटाच करून ठेवणार आहे, मोठा नाही करायचा. थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी ऑइल घालणार आहे. कढईमध्ये आता मी 2 चमचे तेल घालणार आहे. थोडंसंच तेल घालायचं आहे याच्यामध्ये, जास्ती नाही. आणि याच्यामध्ये मी अर्धा वाटी उडीद डाळ घालणार आहे आणि सोबत 1/4 कप चणा डाळ घालायची आणि याच्यामध्ये थोडंसं 1/4 कप आता पांढरे तीळ घालणार आहे. अंदाजेच घालते, थोडेसेच घालायचे. आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती.
आता हे सगळं व्यवस्थित असं लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं, कलर चेंज होईपर्यंत. काय शोधायला लागलायस?
काय भेटलं की.
काय भेटलं? असलं आवडतंय ना स्वीट पटॅटो, रताळ शिजवलंय ते खायला नको आहे की नाही बाबू तुला? किती वेळा सांगितलंय हेल्दी खायचं? हम्म? हम्म? बोल की, हेल्दी का नाही खात? रताळ्याचं दोनच पीस खाल्लंयस, सांग मला.
आवड.
काय आवडतंय? जंक नाही, आधी ते खायचं.
जरा दे. बर, खाऊन देणार देणार देणार.
देते देते. होय, सगळं तूच खाल्लंयस, थोडं मिळणार.
पण द्यायचं द्यायचं.
होय, थोडं मिळणार यातलं, सगळं नाही.
मग राहू राहू दे मला.
हां, ते पण खाल्लं पाहिजे ना हेल्दी पण. नुसतं जंक आवडतंय तुला खायला. याला नुसतं जंक खायला पाहिजे आणि हेल्दी खायला नको. पोट भरून जेवत पण नाही हा मुलगा, दमत बसतोय आणि मला खायला दे खायला दे करून.
Thank you for the tea. बाहेर किती थंडी आहे बाबा. ऑफिसनं आला मी आता, येताना लई थंडी वाजते, म्हणून आल्यावर गीताला सांगितले गरम गरम.
कशाचा अभ्यास करतोयस?
हे.
हे
Through right through Math time.
which subject? येताना ऊस घेऊन आलो मी. इकडे असा काळा ऊस भेटतो. अन्वीतला ऊस खायचा होता. गोड आहे का बाळा?
छान आले. पण हे गोड नाही तुमच्या गावासारखं.
जास्त गोड आहे? <laughs> कमी आहे ना गोड? हे सपक सपक लागतंय मला तरी हे. चला तर आजचा व्लॉग इथेच या ऊसासोबत एंड करूया.
Thanks for watching. Bye bye.